संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस, सुपरस्टार सर्कस, दिनांक 25 मे 2024 पासून दिनांक 23/6/2024 पर्यंत. प्रत्येक शो 120 मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर: गॅलरी 100 रुपये, आयरन चेअर 200 रुपये, VIP 300 रुपये आणि VVIP 400 रुपये. डेली तीन शो, 3:30 वाजता, सायंकाळी 6 वाजता आणि रात्री 8:30 वाजता. 3 वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 8669933750, 9423250955. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. नंदाळे बुद्रुक गावातील प्रत्येकाला जमीन झाडे लावण्यासाठी द्या, ग्रामस्थांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. धुळे तालुक्यातील नंदाळे येथील गावातील युवकांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे मागणी केली की नंदाळे येथील फॉरेस्टमधील गट नंबर 230 मधील 2 हेक्टर जमीन प्रत्येकी झाडे लावण्यासाठी द्यावी, अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. त्यात त्यांनी म्हटले आहे की नंदाळे शिवारातील फॉरेस्टचा जमिनीवर वेगवेगळे झाडे लावण्यासाठी जमीन द्यावी, अशी मागणी नंदाळे येथील युवक यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली. ज्या जमिनीवर आंबा, सीताफळ, रामफळ झाडे लावून जंगल वाचवण्यासाठी संगोपन करू, असे गावातील लोकांनी केले आहे. या संदर्भात अधिक माहिती अनिल वाघ यांनी प्रसार माध्यमांना दिली. निवेदन देतेवेळी चंद्रभान झालटे, ईश्वर निकम, अनिल वाघ, श्रावण झालटे, प्रकाश मोरे असे गावातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
या भाजप सरकाराविषयी माझ्याकडे पूर्ण विटनेस आहे. 2 कोटी वृक्ष, 13 कोटी, 33 कोटी वृक्ष आणि 13 कोटी वृक्ष ह्या भाजप सरकारने लावले होते. ह्या भाजप सरकारच्या कालावधीत लावण्यात आले होते. परंतु हे जे 48 कोटी वृक्ष आहेत ते फक्त कागदावरच दाखवण्यात आलेले आहेत. आणि जो उष्णतेचा पारा चढलेला आहे महाराष्ट्रामुळे, झाडं न लावल्यामुळे आहे, म्हणून माझा रोष आहे. या भाजप सरकारने फक्त कागदावरच झाडं लावले, वस्तुस्थिती जमिनीवर झाडे लावलेले नाही. म्हणून हा महाराष्ट्रामध्ये 45 डिग्री सेल्सिअसचा तापमान महाराष्ट्रातील जनतेला भोगावा लागतोय. म्हणून माझा रोष आहे भाजप सरकारावर की हा जो तापमान वाढत आहे तर ह्या भाजप सरकारमुळेच वाढत आहे, असे माझे म्हणणे आहे. म्हणून आम्ही या निवेदनाद्वारे असे सूचित करीत आहोत की राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, राष्ट्र कार्यालय, महाराष्ट्र एव गोवा, केंद्रीय सदन, ए विंग, पहिला मजला, आकुर्डी या ठिकाणी अनुसूचित जमिनी या SC ST लोकांना प्रदान करण्यात यावा आणि ह्या प्रवाहामध्ये कसे येतील या अनुषंगाने हे ऑफिस बऱ्याच वर्षापासून कालांतराने स्थापित झालेलं आहे. तरी बऱ्याचशा ठिकाणी आम्ही सढळ पुरावे दिले आहेत, बऱ्याचशा ठिकाणी जमिनी देखील अदा करण्यात आलेल्या आहेत. आमचं म्हणणं असं आहे, जी जमीन फॉरेस्टाची आहे, शासनाची आहे, ती शासनाच्याच नावाने राहील, फक्त आम्हाला झाडे लावण्यासाठी द्यावी. झाडे हे शासनाने आम्हाला उच्च प्रतीची ती द्यावी आणि त्यांचं लालन पालन पोषण हे वृक्षाचं वृक्ष होईल, झाड रोपट्याचं वृक्ष होईल तोपर्यंत आम्ही करणार आहोत आणि त्याच्यापासून जे फळ येणार आहे त्याच्यावर आम्ही उदरनिर्वाह करणार आहोत. ही आमची भूमिका आहे आणि हीच भूमिका आम्ही या ठिकाणी मांडत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त 1 वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.